पृथ्वी ना पृथ्वी पृथ्वीवरती जेवढे देश आहेत, जेवढे राज्य आहेत, शहर आहे, तर प्रत्येक माणसाला त्या त्या सरकारचं जबाबदारी असते. सरकारनं निर्णय घेतलेला आहे. काय म्हटलं आम्ही तुम्हाला? सरकारनं निर्णय घेतलेला आहे, बरोबर की नाही? आता ते निर्णय घेताना सरकारने जे काही सरकारनं, आयुक्तांनी, म्हणजे आता जे काही प्रशासक आहे यांनी मागितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्तता केल्या पाहिजेत आणि चौदा गावांचा प्रश्न सोडवला पाहिजे. सरकारला विनंती केलेली आहे साडेसात हजार कोटी रुपये या शहराच्या आपल्या चौदा गावांचा मान चौदा एक हजार कोटी आले तर आपलं गाव म्हणजे कॅलिफोर्निया होणार, एकदम कॅलिफोर्निया. यादव डॉक्टरांची वरती हेलिकॉप्टर असेल.
चौदा गावांचा विकास हा कॅलिफोर्नियासारखाच होणार, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईकांनी व्यक्त केले भाकीत. वालिलकर हॉस्पिटलमध्ये महाआरोग्य शिबिरास दिली भेट. वैद्यकीय अधिकारी व स्टाफचे केले तोंड भरून कौतुक. माजी मंत्री तथा आमदार गणेश नाईक यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्ताने मुंब्रा पनवेल द्रुतगती मार्गावर असलेल्या वालिलकर हॉस्पिटलमध्ये चौदा गाव भाजपा व सर्वपक्षीय विकास समितीच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी आयोजक गुरुनाथ पाटील यांच्या वतीने महाआरोग्य शिबिरास भेट दिली. त्या अनुषंगाने अप्रतिम नियोजन केलेल्या वालिलकर हॉस्पिटल वैद्यकीय अधिकारी व स्टाफचे अभिनंदन केले. यावेळी चौदा गावच्या आरोग्याची समस्या शंभर टक्के सुटली असली तरीही चौदा गावचा विकास आता मोठ्या शिताफीने व नियोजनबद्ध होऊ शकणार आहे. पत्रकारांच्या गंभीर प्रश्नाचे खंबीरपणे तेही सडेतोड उत्तर देत चौदा गावांचा कॅलिफोर्निया देशासारखी प्रगती नक्कीच करू असे गौरवोद्गार यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना काढले. यावेळी रक्तदाते वैद्यकीय अधिकारी तथा आयोजक गुरुनाथ पाटील यांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
काय सांगा, चौदा गावं नवी मुंबई महापालिकेत सामील झालेला आहे. आपण पदार्पण केला, आज साहेबांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे, काय सांगाल?
प्रथमतः गुरुनाथजी पाटील यांचं मी धन्यवाद करतो. एक सामाजिक सहकारी म्हणून गेले अनेक वर्ष गणेशजी नाईक साहेबांच्या बरोबर ते काम करतायत आणि एक सामाजिक बांधिलकी या पावसाळ्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की रक्तदाते फार कमी असतात, त्याच्यामुळे रक्तदान व्हावं आणि आज चांगल्या पद्धतीने लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. तशाच पद्धतीने या परिसरातील लोकांची एक आरोग्य तपासणी व्हावी अशा पद्धतीचा एकंदरीत त्यांनी मानस ठेवला आणि निमित्त जरी नाईक साहेबांचा वाढदिवसाचं असलं तरी निमित्त उद्दिष्ट हे समाजसेवेचं आहे आणि मला वाटतं की असे समाजसेवक प्रत्येक भागामध्ये आहेत. अशा लोकांनी जर आपली जबाबदारी लक्षात घेऊन असं जर समाजकार्य केलं तर मला वाटतं बाकीच्या ज्या सरकारी यंत्रणा असतात त्यांच्यावर अवलंबून राहायची आवश्यकता नाही. आज या ठिकाणी जे वालिलकर हॉस्पिटल, बरोबर आहे ना, डॉक्टर कुठे गेले, डॉक्टर यादव यांनी खूप चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल मी आता बघितलं. या हॉस्पिटलमध्ये मला वाटलं की बेसिक गोष्टी असतील, परंतु त्याच्या पुढे एक पाऊल पुढे त्यांनी टाकलेलं आहे. यांच्या एकंदरीत जो काही रुग्ण आहे, म्हणजे जो पेशंट येईल त्याला लागणाऱ्या सर्व गोष्टींची उपलब्धता करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. कुटी यांची चांगली आहे, आरोग्य तपासणी संदर्भामध्ये असलेले जो स्टाफ आहे, पॅरामेडिकल स्टाफ आहे, सर्व डॉक्टर्स जे आहेत हे अत्यावश्यक. उद्या समजा एखादा ऍक्सिडेंट झाला तर त्याला आपण फर्स्ट एड म्हणतो, प्राथमिक आरोग्य म्हणतो, त्याची सेवा आहे ती लगेच मिळण्याच्या उद्देशानं त्यांनी सर्व गोष्टींची ते तजवीज केलेली आहे. थोडक्यात जी गोष्ट अनेक वर्ष या परिसरामध्ये नाही आहे, असतील तर ते कमी प्रमाणात असतील, तर त्याची उपलब्धता डॉक्टर यादव आणि वालिलकर हॉस्पिटलनी केलेली आहे. मला आनंद आहे की अशा पद्धतीच्या चांगल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून इथल्या जनतेची सेवा निश्चितपणे घडेल. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं हा परिसर आता लोकसंख्या वाढते आहे तर अशा अजून काही हॉस्पिटलची आवश्यकता आहे. मला विश्वास आहे की त्याच्यातून लोकांची चांगली सेवा होईल. मी पुन्हा गुरुनाथजींचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं या ठिकाणी धन्यवाद करतो की त्यांनी एक चांगल्या पद्धतीचा उद्देश ठेवून आपल्या इथल्या लोकांना ही सेवा दिलेली आहे. भविष्यामध्ये असे अनेक सेवाभावी कार्यक्रम होतील अशी मी त्यांना
सर, सर चौदा गावातील आरोग्याचा प्रश्न शंभर टक्के सुटलेला आहे, परंतु दिवसा ढवळ्या ह्या गावामध्ये चौदा गावामध्ये रस्ता चोरला जातोय, त्यावरती काय सांगाल?
सर एक सर एक मिनिट.
नाही, निश्चितपणे या ठिकाणी ज्या सामाजिक किंवा इतर शासकीय ज्या गोष्टी आहेत ज्यांची कायदेशीररित्या चौकशी होणे किंवा बाकीच्या गोष्टी जे चुकीचं असेल त्याला निश्चितच योग्य त्या पद्धतीनं संबंधित जी काही खाती असतील किंवा जो काही विभाग असेल तर इथल्या स्थानिक लोकांनी त्या पद्धतीनं योग्य पद्धतीची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या लोकांचं संरक्षण केलं पाहिजे.
सरकार किती प्रशासकीय राजवट असली तरी नाईक कुटुंबाकडनं ह्या चौदा गावातल्या लोकांना खूप अपेक्षा आहे की तुम्ही काहीतरी कराल, तर हे नाईक कुटुंब काय ह्या चौदा गावासाठी काय पुढाकार घेऊन जी विकास कामं व्हायला पाहिजे ती होतील का?
हे बघा, सरकारनं निर्णय घेतलेला आहे. काय म्हटलं आम्ही तुम्हाला, सरकारनं निर्णय घेतलेला आहे, बरोबर की नाही? आता ते निर्णय घेताना सरकारने शेवटी सर्व कायदेशीरच गोष्टी पूर्तता केली असणार. आता या ठिकाणी ज्या गोष्टींची पूर्तता करायला पाहिजे ते सर्वात महत्वाचं काय असतं, तो काय तुमच्यासाठी माझ्यासाठी काय वेगळा नाही. तर जे काही सरकारनं, आयुक्तांनी, म्हणजे आता जे काही प्रशासक आहे यांनी मागितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्तता केल्या पाहिजेत आणि चौदा गावांचा प्रश्न सोडवला पाहिजे. त्याच्याबद्दल कोणाचंही दुमत असता कामा नये. फक्त चौकटीमध्ये बसून सरकारने त्या पूर्तता केल्या पाहिजेत. आता सरकारला विनंती केलेली आहे साडेसात हजार कोटी रुपये या शहराच्या आपल्या चौदा गावांना. तर माझं तर म्हणणं आहे एक एक हजार कोटी रुपये द्या प्रत्येक गावाला, म्हणजे सतरा किती चौदा चौदा गाव ना, चौदा एक हजार कोटी आले तर आपलं गाव म्हणजे कॅलिफोर्निया होणार, एकदम कॅलिफोर्निया.
क्या बात.
यादव डॉक्टरांची वरती हेलिकॉप्टर असेल.
गुरुनाथ मधुकर पाटील यांनी जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याचा जो उपक्रम आहे हा गरजू लोकांना किंवा जनहितार्थ हा खूप उत्तम आहे. असाच उपक्रम भरपूर यांनी राबवावे, चांगलं कार्य आहे. आणि तीन चार वेळेस रक्त दिलेलं आहे, डोनेट केलेलं आहे. आता पण एक चांगली प्रभावी योजना आहे बुवा.
बरं, इतर अ, रक्तदात्यांना काय आवाहन कराल?
रक्त देणे चांगलं आहे, म्हणजे खूप उत्तम आहे. रक्तदान म्हणजे जीवनदान आहे, बरोबर का नाही? आणि कुणालाही रक्त कमी व हो- म्हणजे असेल तर ते रक्त देणं फार गरजेचं आहे, बरोबर आहे? आणि रक्तदान हे जगात सर्वश्रेष्ठ दान आहे.
आतापर्यंत दहा लोक झालेली आहेत आणि आपल्या श्री साई ब्लड बँक पनवेल अ, यांच्या स- यांच्या संयुक्त विद्यमानाने वाडीकर हॉस्पिटल यांच्या सहकार्याने गुरुनाथजी पाटील सामाजिक कार्यकर्ते आणि आपले अ, आमदार गणेशजी नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त हा आज कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. आपले सामाजिक अ, कार्यकर्ते जे गणेश रघुनाथजी पाटील सर आहेत, हे नेहमीच परिसरातील रुग्णांना रक्ताची उपलब्धता करून देतात आणि आज बऱ्याच वर्षापासून, आज तिसरं वर्ष आहे, तीन वर्षापासून सलग हे कॅम्प करतोय आपण आणि गरजू रुग्णा रुग्णांना त्यांच्या माध्यमातून आमच्या रक्तपेढीतून त्यांना रक्त उपलब्ध करून देतात. हा समाज उपयोगी कार्यक्रम यांनी असा नेहमी सतत अ, सुरू ठेवावा अशी मी त्यांना विनंती करेल आणि या कार्यक्रमाला, या शिबिराला त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे लोकनेते आदरणीय गणेशजी नाईक साहेब हे आमच्या स्थानी पितृत्वाच्या स्थानी आहेत आणि ते आमच्यासाठी आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या वाढदिव पंच्याहत्तर वाढदिवसानिमित्त हा सामाजिक उप- उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने आज अ, वालिलकर हॉस्पिटलमध्ये ऋषभजी यादव सरांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टी चौदागाव विभागातर्फे आम्ही आज आयोजन केलेले आहे आणि हे उपक्रम मी वारंवार करत आहोत. आज तागायत साहेबांची जी श्रद्धा माझ्या अं, माझ्या मनात आहे त्या अनुषंगाने साहेबांच्या विचारसरणीनुसार अं, जे काम सामाजिक काम अं, माझ्या हाती साहेबांच्या म- अं, माध्यमातून होत आहे ते मी एक माझ्या अं, पुण्याच्या स्रोत असून संपूर्ण श्रेय ही आदरणीय अ, संजीवजी नाईक साहेब हे नेहमी आम्हाला बंधुत्वाच्या मा- मा- मार्फत मार्गदर्शन करत आहेत आणि त्या अनुषंगाने हे का उपक्रम मी सातत्याने राबवत आहे.
यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीचे अध्यक्ष लक्ष्मण पाटील, माजी उपसभापती भरत काळू भोईर यांचे आयोजक गुरुनाथ पाटील यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी पंचक्रोशीतील विविध पक्षातील पदाधिकारी, आप्तेष्ट मित्रमंडळी व शालेय विद्यार्थ्यांनी महाआरोग्य शिबिराचा असंख्य जणांनी लाभ घेतला. दहिसर मोरीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, दहिसर मोरी, चौदा गाव.